भाजपा आणि महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे हे तरुण, उच्चशिक्षित आणि तडफदार नेतृत्व आहेत. शहर मध्य विधानसभेच्या विकासासाठी नागरिकांनी ठरवल्याप्रमाणे यंदा शहर मध्य विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत भाजपा आणि महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे यांचा विजय निश्चित आहे, असं प्रतिपादन माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांनी केले. प्रभाग क्रमांक 18 मध्ये काढण्यात आलेल्या पदयात्रेत माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांनी सहभाग घेतला. यावेळी उमेदवार देवेंद्र कोठे, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, Solapur महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते आणि शहर मध्य विधानसभेचे समन्वयक शिवानंद पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती.
निश्चित देवेंद्र कोठे निवडून येणार आहेत, यात किंचितही सुद्धा शंका नाही आहे. भरघोस मताधिक्याने निवडून येतील आणि सर्व समाजातील सर्व मंडळींना मी आवाहन करू इच्छितो की देवेंद्र कोठे हे नवतरुण आहेत आणि स्वप्न बाळगणारे आहेत. निश्चितच या भागाचं कायापालट होईल, म्हणून तुम्ही सर्वांनी या कमळ चिन्हावर बटन दाबून भरघोस मताधिक्याने निवडून द्यावे असे मी आवाहन करतो.
भारतीय जनता पार्टी, शिवसेना व RPI अधिकृत उमेदवार देवेंद्रजी कोठे प्रभाग क्रमांक 18मध्ये पदयात्रा चालू आहे. गेल्या 8 दिवसापासून आपण पाहता मध्यमध्ये एक उत्साहपूर्वक वातावरण आहे. याच्या प्रचिती म्हणून प्रत्येक उमेदवार प्रत्येक प्रभागामध्ये आपल्या लोकांच्या गावभेटीसाठी प्रत्येक दारापर्यंत, प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत पोहोचण्याचा भारतीय जनता पार्टीचा विषय कल असून आमचा उमेदवार प्रत्येक दारापर्यंत, प्रत्येक वार्डापर्यंत पोहोचण्याचा एक प्रचिती म्हणून आज आमच्या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक 18मध्ये आज मोठ्या भव्य पदयात्रा निघत असे.